maharashtra राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ जिल्हा नांदेड यांच्या पोलीस पाटील संघ जिल्हा नांदेड आभार मेळावा व कार्यशाळेनिमित्त या ठिकाणी उपस्थित मान्यवर म्हणणार म्हणता येणार नाही मंचावर, परंतु समोर असलेले सर्व उपस्थित मान्यवर, त्याचप्रमाणे पोलीस पाटील संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, खरं तर नेते लोक कार्यक्रमाला यायला उशीर झाला म्हणून दिलगिरी व्यक्त करतात. मला वाटतं मी लवकर आलो म्हणून दिलगिरी व्यक्त करायची वेळ आली. <laughs> पहिल्यांदा असं झालं असेल की नेते या ठिकाणी वेळेवर आले असेल कुठल्या कार्यक्रमाला. आता अशी सवयच होऊन गेली सगळ्यांना की अकराची वेळ असेल तर नेत्यालाही आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांनाही की अकराची वेळ असेल तर बारा साडेबारा शिवाय काही कार्यक्रम चालू होत नाही. माझंही तसं झालं असतं, परंतु पुढचा कार्यक्रम असल्यामुळे मी चुकून वेळेवर आलो. सर्वप्रथम मी आपल्या संघटनेचे खूप खूप आभार व्यक्त करतो, मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम अधिकृतरित्या अजून चालू झाला नसताना देखील माझे मनोगत व्यक्त करण्याची मी आपल्या सगळ्यांना परवानगी मागितली. आपण तशी परवानगी मला दिलात आणि पुढचा मतदारसंघामध्ये जनता दरबारचा कार्यक्रम असल्या कारणाने बारा वाजता तो कार्यक्रम होता म्हणून थोडं घाई मी करत आहे, परंतु माझ्या ठिकाणी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती पूनम पवार यांना मी सांगितले की आपण लवकर या कार्यक्रमात यावं आणि पूर्ण वेळ या कार्यक्रमामध्ये थांबावं असं मी त्यांना सूचना केलेली आहे. ते लवकरच या कार्यक्रमाला येतील. खरं तर पोलीस पाटलाचा कार्यक्रम म्हणजे मनापासून मला या ठिकाणी पूर्ण वेळ थांबायची इच्छा होती, कारण की एक आगळं वेगळं भावनिक नातं या पदाशी माझं आहे. कारण का माझे आजोबा कैलासवासी लक्ष्मणराव पाटील हे स्वतः पोलीस पाटील होते, त्यामुळे पोलीस पाटील हे पद, त्यांची कार्यपद्धती, त्यांचा रुतबा हा अगदी लहानपणापासून मी माझ्या घरातच आमच्या गावात पाहत आलो आणि त्यामुळे एक वेगळा आदरभाव मला या पदाबाबत, या व्यक्तींबद्दल, त्यांच्या कामाबद्दल आहे. निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा काही कामानिमित्त आमच्या उमरी, धर्माबाद आणि नायगाव येथील सर्व पोलीस पाटील बांधवांसोबत माझी बैठक झाली होती आणि तेव्हाही मी ती इच्छा व्यक्त केली होती की आपण पुन्हा एकदा सर्वजण आपण टप्प्याटप्प्याने भेटत राहू आणि आपले जे कार्य आहे त्याबद्दल माहिती घेऊन ते अधिक कसं सुलभ करता येईल, आपल्याला हे कार्यपूर्तता करत असताना शासनाची मदत म्हणा, आमची मदत म्हणा, या आता ज्या ठिकाणी आपल्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शिंदे साहेब उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा मी नांदेडच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. आणि शिंदे साहेबांनाही कल्पना देतो, शिंदे साहेब माझा पुढचा कार्यक्रम असल्यामुळे थोडं परवानगी घेऊन आपल्या संघटनेची मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. तर निश्चितच आजच्या या आपल्या मेळाव्यामध्ये आम्हा मान्यवरांचा सत्कार करणं हा एक कार्यक्रम तर असेलच, परंतु आपल्या इतरही काही मागण्या असतील याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि आता घाईमध्ये मी जरी जात असलो तरी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत परत मी एकदा बसून आपल्या ज्या काही मागण्या आहेत शासन दरबारी त्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी मी पाठपुरावा नक्कीच करणार आहे, असं आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी आश्वासन देतो. आणि मला आनंद आहे की निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाने जे महत्वाचे आपल्या बाजूचे निर्णय घेतले त्यावर मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पोलीस पाटील या पदाला गत वैभव प्राप्त करून देण्यासाठी जे काही मागण्या आपल्याला पूर्ण करायची ती निश्चित हे सरकार पूर्ण करेल. आणि जिथे कुठे सरकार कमी पडते असं वाटलं तर मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सर्व लोकप्रतिनिधी जे आता या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत सर्व मिळून आम्ही तो प्रयत्न करू असंही आपल्याला सांगतो. आपल्याला फक्त एकच विनंती करेल, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एका काळी पोलीस पाटील या पदाबाबत जे गावामध्ये मान्यता होती की पोलीस पाटलांनी सांगितलं काही भांडण करते असतील, गावातले काही महत्वाचे विषय असतील, त्या पोलीस पाटील या शब्दाला किंमत होती, मान होती, मान होता त्या पद्धतीचं. कारण का आता पोलीस पाटलाची जुनी छबी पाहता असे फेटेवाले एक रुबाबदार पोलीस पाटील अशी छबी माझ्या डोळ्यासमोर होती, परंतु आज ऐंशी टक्के ही तरुण मंडळी यांना या शासनाच्या माध्यमातून संधी मिळाली. निश्चित ही बाब स्वागतार्ह आहे, कारण का आता भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. त्यामुळे कालांतराने जसं कुटुंबात होतं तसं पुढचा वारसा हा तरुण पिढीकडे गेला पाहिजे. आपल्या सगळ्यांचं पोलीस पाटील म्हणून नेमणूक झाली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते पोलीस पाटलांचा एक रुतबा होता तो आपल्याला जपायचा आहे आणि त्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये थोडं लोक वेगळे होते हेही मान्य आहे. आता सगळ्यांना लवकरात लवकर पटापट काहीतरी पाहिजे, त्यामुळे गावामध्ये पहिल्यासारखं वातावरण राहिलं नाही, गट तट वाढलेले आहेत, कोणी कोणाला शक्यतो विचारत नाही. अशा काळामध्ये पोलीस पाटील म्हणून सर्व मान्यता प्राप्त होणं एवढं सोपं नाही याची मला जाणीव आहे.
त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतील, प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. कारण का आपण ही पोलीस पाटील म्हटल्यावर माझ्यासारखे शासनाचे भाग आहात, त्यामुळे आपल्याला कुठलीही गटबाजी न करता, गटची बाजू न घेता एक प्रामाणिकपणे शासनाचा एक भाग म्हणून, एक शासनातील पदाधिकारी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काम करणं अपेक्षित आहे. आणि आपण जेव्हा अशा पद्धतीने काम करण्याचं ठरवाल आणि काम कराल तर मला वाटत नाही आपल्याला काही अडचण येईल. अडचण तर येणारच नाही, परंतु आधीच्या काळामध्ये जे पोलीस पाटलाचं वैभव होतं ते सुद्धा प्राप्त नक्कीच होईल अशी मला खात्री आहे. आपली भूमिका ग्रामीण भागामध्ये जुन्या काळापासून अत्यंत महत्वाची आहे आणि ती निभावल्या गेली पाहिजे असं माझं मत आहे. या कामी मी अधिक जास्त बोलणार नाही, अजून मान्यवर येणार आहे ते आपलं मत व्यक्त करतील, परंतु माझ्या वतीने मी एवढंच सांगेल की फक्त उमरी, धर्माबाद, नायगाव तालुक्यातीलच माझे पोलीस पाटील बांधव नाही तर परंतु जिल्ह्यामध्ये आपल्या कोणाचीही कसल्याही प्रकारची अडचण आल्यास, मग ती वैयक्तिक स्वरूप वैयक्तिक स्वरूपाची असेल किंवा शासन स्तरावरती असेल, आपण निश्चित मला आपल्यातील एक सहकारी समजावं. कारण का मी म्हटल्याप्रमाणे कदाचित मी आपल्यामध्ये बसलोही असतो, मी जर आमदार झालो नसतो तर माझ्याही मनात आलं असतं की आपण पोलीस पाटील झालं पाहिजे आपल्या आजोबांसारखं, परंतु तसं जरी झालं नसतं तरी मी आपल्याच समजतो. मी म्हटल्याप्रमाणे आमदार होण्याच्या पूर्वीपासून माझ्या डोक्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे पोलीस पाटलाबद्दल एक वेगळा आदरभाव आहे, तर यापुढे असं कायम राहील आणि आपल्यातीलच एक सदस्य, परिवाराचा एक सदस्य समजून आपण हक्काने माझ्याकडे केव्हाही आपण येऊ शकता हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि पुढे पुढे आपला जो काही कार्यक्रम आपण जेव्हा केव्हा ठरवाल त्या कार्यक्रमाला सगळ्यात आधी येणारा मी असेल आणि सगळ्यात शेवटी जाणारा मी असेल असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. मला या कार्यक्रमाला निमंत्रित केला, सर्व माता भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, तेही मला बघून आनंद झाला की पोलीस पाटील महिला असू शकतात, ही एक आनंदाची बाब आहे. आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत मी म्हटल्याप्रमाणे आपल्या प्रतिनिधींकडून मी समजून घेऊन शासन दरबार त्यासाठी निश्चितच पाठपुरावा करेल एवढंच सांगतो. आणि माझा सत्कार केल्याबद्दल आपल्या सगळ्यांनी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
सर्वांनी टिकवावी अशाही स्वरूपाच्या भावना व्यक्त केल्या. धन्यवाद.